करू. माई, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. त्याच्यानंतर माई निश्चिंत झाल्या आणि गंगूबाई आणि सरूबाई यांनी बरेच दिवस सांभाळ केला. काही दिवसानंतर संत सुरजगिरी उर्फ माई या ब्रह्मलीन झाल्या आणि ब्रह्मलीन झाल्यानंतर काशीगिरी महाराज गादीवर बसले आणि गादीवर बसल्यानंतर त्यांनी खूप कष्ट घेतले. अक्षरशः झोळी घसरत चालत होती, अशा अवस्थेमध्ये त्यांनी भिक्षा मागितली. त्याच्यानंतर बरेच दिवस पायी फिरले, बरेच दिवस ते मोटरसायकलवर फिरले आणि मोटरसायकलवर फिरता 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 बरीच प्रगती झाली आणि थोडी प्रगती आणि नाव लौकिक व्हायला लागलं की विशेष प्रकारचं काहीतरी त्यांच्या ठिकाणी विशेष प्रेमाचं चिन्ह, त्यांच्या शब्दामध्ये विशेष प्रकारची ताकद दिसली. आणि ताकद दिसल्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये यज्ञाबद्दल ज्यावेळेस सल्ला मसलत झाली, त्या एकोणावीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याण्णवच्या यज्ञामध्ये सल्ला देण्यात आला. परमपूज्य वाकीचे बाबा, त्याचप्रमाणे शेलगावचे बाबा, आणि मला एक प्रश्न विचारला होता की अण्णा, या ठिकाणी आपला यज्ञ सफल होईल का? मी एवढंच बोललो की तुमचा संकल्प शुभ आहे आणि शुभ संकल्पाचा दाता नारायण असतो, तुमचा संकल्प पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवच्या यज्ञामध्ये एवढा मोठा यज्ञ म्हणजे आपल्या जवळजवळ महाराष्ट्रात नसेल झाला एवढा मोठा यज्ञ त्या त्यावेळेस झाला. एकशे